अ, नमस्कार.
कृपया शांतता राखा. सन्माननीय अमित साहेब ठाकरे बोलतायत, कृपया शांतता राखा.
पहिलं तर महेश, तुम्हाला, साईभाऊ तुम्हाला, सगळ्या विद्यार्थी सेनेला खूप खूप तुमचं अभिनंदन करायचं आहे, अ, कारण मला एका महा अ, महाविद्यालयाच्या शाखेची स्थापना आहे का आपल्या लोकसभेची प्रचार सभा हेच कळत नाही आहे. त्याच्यामुळे जी ताकद तुम्ही लावली आहे त्याच्यासाठी तुमचं खरंच.
महेश भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महेश भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पण खरंच ते बोलतात ना की पुण्यानी स्वीकारलं तर जग स्वीकारतं, त्याच्यामुळे पुण्यानी स्वी- स्वीकारलंय असं मला वाटतंय आणि त्याच्यामुळे आपले लोकसभेत आमदार, खासदार आणि नगरसेवक कसे आहेत हे मला बघायचंच आहे. अ, तुम्हाला मी खूप खूप अ, शुभेच्छा देतो आणि अ, तुम्ही युनिटची काळजी नीट घ्याल अशी, कारण ते बांध अ, स्थापना त्याची सोपी असते, ते टिकवून ठेवणं कठीण असतं. त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येक विद्यार्थ्याच्या संपर्कात असाल अशी मी तुम्हाला इच्छा एक बाळगतो आणि मी थांबतो. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
सन्मान्य अमित.